जिंतूर तालुक्यातील कुंभारी गावात अंगणवाडी शिक्षिका नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. राज्यभरात आज सोमवार सोळा जून पासून शाळा सुरू होत असल्याने पहिला दिवस मोठ्या धडाक्यात साजरा केला जातो, परंतु ग्रामीण भागामधील शाळा आणि अंगणवाड्यांची दयनीय अवस्था समोर आली आहे. जिंतूर तालुक्यातील कुंभारी गावात अंगणवाडीला शिक्षिका नसल्याने या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत वर्गाच्या भिंतीने केले आहे. मागील एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी असलेल्या अंगणवाडी सेविका सेवानिवृत्त झाल्या होत्या. त्यानंतर गावकऱ्यांनी वेळोवेळी मागणी करूनही या ठिकाणी नवीन अंगणवाडी सेविकेची नेमणूक करण्यात आली नसल्याने शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना बिना शिक्षकेच्या शाळेमध्ये हजेरी लावावी लागली. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून लवकरात लवकर शिक्षकेची नेमणूक करावी अशी मागणी ग्रामस्थांनी आज सोमवार सोळा जून रोजी केली आहे.
नमस्कार, मी गणेश ज्ञानेश्वर आवरगण, राहणार कुंभारी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आमच्या गावातील अंगणवाडी सेविकेचे पद एप्रिल महिन्यापासून रिक्त जागा झालेली आहे ती जागा. तरी आमचे मुले शाळेमध्ये आहेत अंगणवाडी सेवे याच्यामध्ये. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर अंगणवाडी सेविकेचे पद भरून काढून आमच्या मुलांना न्याय द्यावा व लवकरात शैक्षणिक नुकसान होणार नाही आमच्या मुलाचं जेणेकरून. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ती जागा भरून आमच्या मुलांना न्याय द्यावा, ही विनंती.
आज सोळा जून बालवाडीची शाळा आहे शाळा सुरू झालेली आहे.
आवाज जरा जोरात.
तर आमच्या गावामध्ये जे बालवाडीचं रिक्त पद आहे ते लवकरात लवकर जाहीर प्रकटन लावून भरून काढून आमच्या मुलांना शिक्षण देण्याकरता जे अंगणवाडी ताई आहे त्यांची नियुक्ती करावी लवकरात लवकर.